देवी लक्ष्मी म्हणतात की घरातील या 5 वस्तू दुसऱ्यांना दिल्याने अत्यंत दारिद्र्य येते. घरातील या 5 वस्तू कधीही दुसऱ्यांना देऊ नयेत, असे देवी लक्ष्मी म्हणतात. आज आम्ही तुम्हाला लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहोत. या कथेद्वारे तुम्हाला कळेल की घरातील कोणत्या वस्तू स्त्रीने दुसऱ्यांना देऊ नयेत. जी स्त्री या वस्तू दुसऱ्यांना देते तिचे घर लक्ष्मी सोडून जाते. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐकली पाहिजे, कारण अपूर्ण ज्ञान घातक आहे. जो कोणी ही कथा पूर्णपणे ऐकतो त्याची देवी लक्ष्मी त्याची झोळी आनंदाने भरते. तर क्षणाचाही विलंब न करता आपण ती प्राचीन कथा सांगूया. मित्रांनो, ही जुन्या काळाची गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. त्या शहरात सुभद्रा नावाची एक स्त्री तिच्या पती, तिच्या सासू आणि सास्यांसोबत राहत होती. सुभद्रा ही एक समर्पित पत्नी होती, जी ख्या धर्माचे पालन करण्यास तयार होती आणि घरकामात पारंगत होती. सुभद्रा स्वभावाने खूप दयाळू होती. ती नेहमीच इतरांना मदत करायची. सुभद्राचा पती अज्ज वैश्य होता. त्याचे धान्याचे दुकान होते. तो लोकांना लागणाऱ्या वस्तू बाजारात विकत असे. सुभद्रा तिच्या पतीवर खूप प्रेम करत असे. ती तिच्या पतीला देव मानून त्याची सेवा करायची. सुभद्रा दररोज तिच्या पतीसमोर उठून तिच्या घराचे अंगण स्वच्छ करायची. नंतर रांगोळी काढून अंगण सजवायची. त्यानंतर ती तिचे घर स्वच्छ करायची. नंतर आंघोळ वगैरे करून तुळशीला पाणी अर्पण करायची आणि देवदेवतांची पूजा करायची. अशा प्रकारे ती दररोज तिची दैनंदिन कामे करायची. सुभद्रा कधीही कोणाचा अनादर करत नव्हती. ती सर्वांशी गोड आवाजात बोलत असे. सुभद्राला पाहून सर्वजण म्हणू लागले की ती स्वतः देवी लक्ष्मीसारखे गुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची खूप काळजी घेते. याशिवाय सुभद्रा कधीही दान करताना आपले हात मागे घेत नसे. तिच्या दारात जो कोणी भिकारी येत असे त्याला ती कधीही दान देता पाठवत नसे. तिच्या दारातून कोणीही रिकाम्या हाताने जात नसे. तिच्या दारात जो कोणी उपाशी येत असे तो पोटभर जेवूनच परत येत असे. त्यामुळे तिच्या दारात येणारे सर्व भिकारी खूप आनंदी होत असत आणि तिला आशीर्वाद देऊन परतत असत. एवढेच नाही तर सुभद्राने तिच्या शेजाऱ्यांनाही मदत केली. ती तिच्या परिसरात राहणाऱ्या सर्व गरीब आणि दुःखी लोकांना दररोज अन्न देत असे.
सुभद्राला जे आवडायचे ते ती विचार न करता द्यायची. यामुळेच सुभद्राचे शेजारीही तिचा खूप आदर करायचे. ते म्हणायचे, अरे ही सुभद्रा देवीचा अवतार आहे. देवी अन्नपूर्णा स्वतः सुभद्राच्या रूपात जन्मली आहे. जेव्हा जेव्हा लोक सुभद्राची स्तुती करायचे तेव्हा ते सर्व तिच्याबद्दल चांगले बोलायचे. पण लोकांचे बोलणे ऐकूनही सुभद्रा कधीही अहंकारी झाली नाही. ती सर्वांशी आदराने आणि सन्मानाने बोलत असे. मग एके दिवशी सुभद्राची एक शेजारीण तिच्या घरी येते. सुभद्रा तिचे स्वागत करते आणि तिला प्रेमाने म्हणते, अरे बहिणी, तुझे आमच्या घरी स्वागत आहे. आज तू माझ्या घरी का आली आहेस? तुला काही हवे असेल तर मला विचार. मी तुला नक्कीच मदत करेन. सुभद्राची शेजारीण म्हणते, अरे सुभद्रा बहिणी, आज माझ्या घरी बरेच नातेवाईक आले आहेत आणि मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे. म्हणूनच मी तुझ्याकडे रोट्या बनवण्यासाठी एक बेलन आणि तवा मागण्यासाठी आली आहे. जर तू मला काही काळासाठी बेलन आणि तवा दिलास तर खूप उपकार होईल. काम झाल्यावर मी ते तुला लवकरच परत करेन. सुभद्रा म्हणते, अरे बहिणी, यात काय मोठी गोष्ट आहे. सध्या मला बेलन आणि तव्याची गरज नाही. म्हणूनच तू माझा बेलन आणि तवा घेऊ शकतेस. थांब, मी ते लगेच तुझ्यासाठी आणते. मग सुभद्रा स्वयंपाक घरात जाते आणि स्वयंपाक घरातून बेलन आणि तवा आणते आणि शेजारींला देते. मग शेजारी म्हणते, अरे बहिणी, खूप खूप धन्यवाद. आज तू माझे काम यशस्वी केलेस. माझ्या पाहुण्यांना जेवल्यानंतर मी तुझा बेलन आणि तवा लवकर परत करेन. सुभद्रा म्हणते, अरे बहिणी, काळजी करण्यासारखे काही नाही. तुझे काम पूर्ण झाल्यावर तू ते मला परत करू शकतेस. मग शेजारी सुभद्राचा बेलन आणि तवा घेते आणि निघून जाते. काही वेळाने दुसरी महिला सुभद्राच्या घरी येते. सुभद्रा तिचे प्रेमाने स्वागत करते आणि विचारते, ये बहिणी, आज तुला माझ्याकडून काय हवे आहे? अजिबात संकोच करू नकोस आणि तुला माझ्याकडून काय हवे आहे ते सांग. मी तुला नक्कीच मदत करेन. मग ती महिला म्हणते, बहिणी, माझे घर खूप घाणेरडे झाले आहे आणि माझ्याकडे माझे घर स्वच्छ करण्यासाठी काहीही नाही, म्हणूनच मी तुमच्याकडे झाडू मागण्यासाठी आली आहे. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घरातील झाडू द्या. मी माझे घर स्वच्छ करेन आणि झाडू तुम्हाला परत करेन. सुभद्रा विचार न करता म्हणते, बहिणी, हा फक्त झाडू आहे, त्यात काय अडचण असू शकते, तू थांब, मी तुला माझ्या घरातून झाडू घेऊन येते. असं म्हणत सुभद्रा घरात जाते आणि झाडू घेऊन येते आणि त्या बाईला देते. ती बाई सुभद्राच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. मग काही वेळाने दुसरी बाई सुभद्राच्या घरी येते. सुभद्रा तिचेही प्रेमाने स्वागत करते. सुभद्रा म्हणते, ये बहिणी, काय झालं? आज माझ्या घरी का आली आहेस? तुला जे काही लागेल ते मला न डगमगता सांग, मी तुला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करेन. मग ती बाई म्हणते, अरे सुभद्रा बहिणी, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप ऐकले आहे आणि तू सर्वांना मदत करत राहतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे एक छोटीशी मदत मागण्यासाठी आलो आहे. सुभद्रा म्हणते, अरे बहिणी, अजिबात संकोच करू नकोस, तुला जे हवे ते माग, जर ते माझ्या हातात असेल तर मी नकार देणार नाही, मी तुला नक्कीच मदत करेन. मग ती बाई म्हणते, अरे सुभद्रा बहिणी, आज त्या मुलाचे कुटुंब माझ्या मुलीला भेटायला येत आहे, म्हणूनच मी काळजीत आहे. माझ्याकडे घालण्यासाठी एकही दागिना नाही. मग मी माझ्या मुलीला काय देऊ? तिच्याकडे घालण्यासाठी चांगले कपडेही नाहीत. म्हणूनच मला काही दागिने आणि कपडे देऊन मोक्ष मिळवा, फक्त एका दिवसासाठी. जेव्हा त्या मुलाचे कुटुंब येऊन त्यांना पाहून निघून जाईल, तेव्हा मी तुमचे दागिने परत करेन. शेजाऱ्याचे बोलणे ऐकून सुभद्रा म्हणते, बस बहिणी, काळजी करू नकोस, तुझी मुलगी माझ्या धाकट्या बहिणीसारखी आहे, मी तिला नक्कीच मदत करेन. मी आत्ताच तुला माझे दागिने आणि साडी देईन, जी घालून तुझी मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग सुभद्रा आत जाते, दागिने आणि साडी आणते आणि शेजाऱ्याला देते. ती शेजारी आनंदाने सुभद्राचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते. मग संध्याकाळ होते आणि दुसरा शेजारी सुभद्राच्या घरी येतो. सुभद्रा तिचे प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ये बहिणी, आज तू माझ्या घरी का आली आहेस? मला सांग, मी तुला कशी मदत करू शकते? तुला जे काही लागेल ते मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. शेजारीण म्हणते, अरे सुभद्रा बहिणी, तू खूप दयाळू आहेस आणि तू सर्वांना मदत करतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे आलो आहे. माझ्या मुलाला भूक लागली आहे आणि माझ्याकडे त्याला पाजण्यासाठी दूध नाही, म्हणूनच मी तुझ्याकडे दूध मागण्यासाठी आलो आहे. जर मला थोडे दूध मिळाले तर ते खूप मोठे उपकार होईल.
सुभद्रा म्हणते, अरे बहिणी, यात काय मोठी गोष्ट आहे, इथे मी तुला आत्ताच दूध देईन. सुभद्रा स्वयंपाकघरात जाते आणि थोडे दूध आणते आणि शेजायाला देते. शेजारी आनंदाने दूध घेते आणि निघून जाते. मग रात्री तिचा पती घरी परततो. सुभद्रा तिच्या पतीचे स्वागत करते आणि त्याची चांगली सेवा करते. रात्री पती पत्नी दोघेही आनंदाने झोपतात. मग दुसऱ्या दिवशी जेव्हा ते जागे होतात, तेव्हा त्यांना एक खूप वाईट बातमी मिळते. एक माणूस सुभद्राच्या घरी धावत येतो आणि सुभद्राच्या पतीला सांगतो, अरे भाऊ, काल रात्री कोणीतरी तुझे दुकान लुटले आहे, सर्व सामान गायब आहे. सुभद्राचा नवरा अचानक घाबरतो आणि त्याच्या दुकानात धावतो. मग तो पाहतो की कोणीतरी त्याचे सर्व सामान लुटले आहे आणि त्याला दिसते की त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेले आहेत. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि सुभद्राला सर्व काही सांगतो. हे ऐकून सुभद्रा खूप दुःखी होते. सुभद्रा म्हणते, काळजी करू नकोस, आमच्या घरात अजूनही खूप काही ठेवले आहे, ज्याने तू पुन्हा तुमचा व्यवसाय सुरू करू शकतोस. मग सुभद्रा तिच्या घराच्या तिजोरीत पाहते आणि ती पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामानही चोरीला गेले होते. हे पाहून सुभद्रा खूप दुःखी होते. तिला हे कसे घडले हे समजत नाही. सुभद्राचा नवरा तिच्यावर खूप रागावतो आणि सुभद्राला विचारतो, खरं सांग, आमच्या घरात ठेवलेले सर्व पैसे कुठे गेले? सुभद्रा म्हणते, मी घरी होते, सर्व पैसे तिजोरीत होते, मला माहीत नाही की ते कोणी चोरले. कृपया शांत व्हा, आपण नक्कीच यावर उपाय शोधू. सुभद्राचा नवरा म्हणतो, हे तू इतर लोकांना तुझ्या घरी बोलावून त्यांना जेवू घातल्याचा, अनोळखी लोकांना तुझ्या घरी बोलावल्याचा परिणाम आहे. त्यापैकी एकाने आमच्या घरातील सर्व पैसे चोरले आहेत. सुभद्राचा नवरा रागाच्या भरात तिला शिवीगाळ करतो. सुभद्राची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तूच आहेस जो या दोन शेजायांना घरातील वस्तू देत राहतोस, तू विचार न करता कोणालाही मदत करतोस, त्यापैकी एकाने सर्व पैसे चोरले आहेत. घरातले सर्वजण सुभद्राला शिवीगाळ करू लागतात. मग सुभद्रा तिच्या पतीला सांत्वन देते आणि म्हणते, हे देवा, मी माझे काही दागिने आमच्या शेजायाला दिले आहेत.
मी तिच्याकडून दागिने घेईन आणि परत येईन. मग सुभद्रा त्या गरीब शेजाऱ्याच्या घरी जाते आणि पाहते की तिच्या घरी कोणीच नाही. ती बाईही घर सोडून सुभद्राचे दागिने घेऊन पळून गेली आहे. सुभद्रा निराश होऊन घरी परतते आणि तिच्या पतीला संपूर्ण कहाणी सांगते. सुभद्राचे बोलणे ऐकून तिचा पती संतापतो आणि सुभद्राला शिवीगाळ करू लागतो. सुभद्राचा पती म्हणतो, सुभद्रा, तू मूर्ख आहेस. तुझ्यामुळे आमची सर्व संपत्ती आणि समृद्धी गेली आहे. दान देण्याच्या तुझ्या सवयीमुळे हे संकट आमच्यावर आले आहे. आता तू या घरात राहू शकत नाहीस. तू आत्ताच हे घर सोडले पाहिजे. सुभद्रा म्हणते, हे देवा, तुझ्याशिवाय माझे या जगात कोणी नाही. तुला सोडून मी कुठे जाऊ? सुभद्राचा नवरा म्हणतो, तू कुठेही जाऊ शकतेस, पण आता या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्वस्व उद्ध्वस्त झाले आहे. जर तू या घरात राहिलीस तर जे काही उरले आहे ते नष्ट होईल. सुभद्रा हात जोडून तिच्या पतीला विनवणी करू लागते. हे स्वामी, असे म्हणू नकोस. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही. मला, या मोलकरणीला घराबाहेर काढू नकोस. पण सुभद्राचा नवरा तिचे ऐकत नाही आणि तिला घराबाहेर ढकलतो आणि म्हणतो, आता तू या घरातून निघून जा आणि परत येऊ नकोस. तुला हवे असेल तर नदीत उडी मार आणि जीव दे, पण आता तू माझ्यासोबत या घरात राहू शकत नाहीस. मग सुभद्रा दुःखाने आणि रडत तिच्या पतीच्या घरातून निघून जाते. सुभद्रा निघून जाताना माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करते की, हे देवी, मी असे काय पाप केले आहे की माझी अवस्था अशी झाली आहे. हे माता लक्ष्मी, मी रोज तुझी पूजा करायचो, मग तू माझे घर का सोडलेस? कृपया मला सांग देवी, मी असा कोणता गुन्हा केला आहे की तू माझ्यावर रागावली आहेस? मग सुभद्रा तिथे बसून विचार करू लागते की जर माझा नवरा मला स्वीकारणार नसेल तर मी जिवंत राहून काय करावे? जर माझ्या नव्याची अवस्था माझ्यामुळे झाली असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही. एवढा विचार करून सुभद्रा आपला जीव देण्यासाठी नदीकडे जाऊ लागते. नदीजवळ जाऊन सुभद्रा देवी लक्ष्मीला प्रार्थना करते, हे देवी लक्ष्मी, आता मी माझा जीव देणार आहे. जर मी तुमच्या पूजेत काही कमतरता सोडली असेल तर मला क्षमा करा. मी माझ्या पतीशिवाय राहू शकत नाही. म्हणूनच आता मी या नदीत उडी मारून माझा जीव देईन. असे म्हणत सुभद्रा नदीत उडी मारणार आहे, तेव्हा देवी लक्ष्मी स्वतः त्या ठिकाणी प्रकट होते. देवी लक्ष्मी सुभद्राला म्हणते, सुभद्रा थांब.
मुली थांब, तू काय करत आहेस? सुभद्रा डोळे उघडते आणि पाहते की देवी लक्ष्मी स्वतः तिच्या समोर उभी आहे. देवी लक्ष्मीला पाहून सुभद्रा खूप आनंदी होते आणि वारंवार देवीला नमस्कार करताना ती म्हणते, हे माता लक्ष्मी, मला क्षमा कर, मी खूप मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुभद्रा, मानवाने स्वतःचा जीव देऊ नये, हे खूप मोठे पाप आहे. देवाने दिलेले शरीर अशा प्रकारे नष्ट होऊ नये. सुभद्रा म्हणते, हे देवी, मी असहाय्य आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले आहे आणि स्त्रीने तिच्या पतीशिवाय राहू नये. मी माझ्या पतीशिवाय राहू शकत नाही, म्हणूनच मी माझे जीवन सोडणार आहे. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुभद्रा, मला सर्व काही माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला का सोडले आहे. हे सर्व तुझ्या चुकीमुळे घडले आहे. तू नकळत काही वस्तू दान केल्या होत्या, ज्यामुळे मला तुझे घर सोडावे लागले. जी स्त्री तिच्या घरातील या वस्तू इतरांना देते, मी त्यांच्या घरात राहत नाही, मी त्या वस्तूंसह त्यांचे घर सोडते. मग सुभद्रा म्हणते, हे देवी, त्या कोणत्या गोष्टी आहेत? कृपया मला सांगा, मी कोणत्या वस्तूचे दान केले ज्यामुळे तुम्ही माझे घर सोडले? देवी लक्ष्मी म्हणते, हे मुली, आता तू काळजीपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टींबद्दल सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. या वस्तू दान केल्यानंतर मी ते घर सोडेन. हे सुभद्रा, पहिली गोष्ट म्हणजे बेलन आणि तवा. कोणत्याही महिलेने कधीही तिच्या घरातील बेलन आणि तवा दुसऱ्यांना देऊ नये. स्वयंपाकघरात या गोष्टींना अत्यंत महत्त्व आहे. या गोष्टींचे पावित्र्य नेहमीच राखले पाहिजे. या गोष्टींपासून भगवान विष्णूसाठी प्रसाद बनवला जातो आणि तव्यावर बनवलेली पहिली रोटी देखील गायीला खायला दिली जाते. म्हणूनच या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवल्या पाहिजेत. इतरांना दिल्यास त्या अशुद्ध होऊ शकतात आणि नंतर त्यांचा वापर केल्याने अशुभ परिणाम होतात. म्हणूनच सुभद्रा, तुमच्या स्वयंपाकघरातील लाटणे आणि तवा तुमच्या शेजाऱ्याला देऊन तुम्ही पहिल्यापेक्षा मोठी चूक केली आहे. पुढे देवी लक्ष्मी म्हणते, हे सुभद्रा, आता दुसरी गोष्ट ऐका. तुम्ही तुमच्या शेजाऱ्याला तुमच्या घरात ठेवलेला झाडू दिला आहे, ज्यामध्ये मी नेहमीच राहतो. जी वस्तू मला सर्वात प्रिय आहे ती तू दुसऱ्याला दिली आहेस, मग मी तुझ्या घरात कशी राहू शकते? हे सुभद्रा, जी स्त्री तिच्या घराचा झाडू दुसऱ्याला देते, मी तिचे घर सोडते. घर झाडूने स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे मी राहते. हे लक्षात ठेवा सुभद्रा, झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. बाहेरच्या व्यक्तीने झाडू पाहू नये. झाडू ही एक अतिशय पवित्र वस्तू आहे, तिला पायांनी स्पर्श करू नये आणि विष्ठेसारखी इतर कोणतीही घाण कधीही त्या वस्तूने साफ करू नये. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुभद्रा, आता तिसरी वस्तू ऐका, जी स्त्रीने कधीही इतरांना देऊ नये. ती वस्तू आहे दागिने. स्त्रीने कधीही तिचे दागिने दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत. मी नेहमीच दागिन्यांमध्ये राहतो. स्त्रीच्या 16 अलंकारांमध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रीने कधीही तिचे दागिने दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी देऊ नये. जी स्त्री आपले दागिने दुसऱ्या महिलांना देते तिच्या आयुष्यात दुर्दैव येते. हे सुभद्रा, आता मी तुला चौथी गोष्ट सांगेन. कोणत्याही व्यक्तीने संध्याकाळनंतर कधीही पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान करू नयेत, पण तू संध्याकाळी दूध दान केले होतेस. संध्याकाळी दूध दान केल्याने आयुष्यात दुर्दैव येते. संध्याकाळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने माणसाच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, हे सुभद्रा, आता मी तुला त्या सर्व गोष्टींबद्दल सांगितले आहे ज्या कधीही दान करू नयेत. या गोष्टी कधीही इतरांना कर्ज म्हणून किंवा वापरासाठी देऊ नयेत. सुभद्रा म्हणते, हे माता लक्ष्मी, मी खूप मोठी चूक केली आहे. मला या गोष्टींची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा आणि आता मला त्याचे प्रायश्चित्त करण्याचा मार्ग सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, हे सुभद्रा, तू आधीच त्याचे प्रायश्चित्त केले आहेस, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुझे सर्व वैभव आणि संपत्ती तुला परत करत आहे. असे म्हणत माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून गायब होते. मग सुभद्रा ही देवी लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घरी जाऊ लागते. इतक्यात तिचा नवरा तिला शोधत तिच्याकडे येतो. तो सुभद्राकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो, हे सुभद्रा, मला माफ कर. मी तुला खूप चांगल्या आणि वाईट गोष्टी बोललो होतो. तू स्वतः देवीसारखी आहेस. देवी लक्ष्मीच्या कृपेने आम्हाला आमची सर्व संपत्ती आणि समृद्धी परत मिळाली आहे. ज्यांनी आमची संपत्ती लुटली होती त्यांनी आमचे पैसे आम्हाला परत केले आहेत आणि तुझे नाव घेऊन माफी मागितली आहे. हे ऐकून सुभद्रा खूप आनंदी होते आणि तिच्या पतीसह घरी परतते. लक्ष्मी मातेच्या कृपेने सुभद्राच्या घरी पुन्हा सुख आणि समृद्धी येते आणि त्यानंतर सुभद्राने तिच्या घरातील या चार गोष्टी कधीही इतरांना दिल्या नाहीत.
तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कहाणी आवडली असेल. व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये जय मा लक्ष्मी लिहा आणि चॅनेल सबस्क्राईब करा. सर्वांचे आभार.